शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघातील शाळांमध्ये व्यवस्थापन इतकी माजोरी दाखवत असेल तर उर्वरित महाराष्ट्रात काय अवस्था असेल बरे? या सर्व शाळा संस्थांच्या कर्त्याधर्त्यांना वठणीवर आणण्याचे धाडस नामदार दादा भुसे निश्चितच दाखवतील, असा विश्वास त्यांच्या पूर्वीच्या कार्यकर्तृत्वावरून वाटतो.
योग्य शिक्षण मिळते का?
नाही.
आणि नेमकं काय होतंय ते सांग.
योग्य शिक्षण मिळत नाही. फिजिक्स सारखा विषय, इतका अवघड विषय असूनही फिजिक्सच्या मॅडमांनाच इंग्लिश वाचता येत नाही, तर मुलांना काहीच वाचता येणार नाही. मुलांनाही काही समजत नाही. मी रेग्युलर नाही, पण जे विद्यार्थी रेग्युलर आहेत त्यांना तुम्ही इथे बोलवलं तरी त्यांना एकही टॉपिक सांगता येणार नाही. फिजिक्सच्या मॅडमांना इंग्लिश पण वाचता येत नाही आणि मराठी पण वाचता येत नाही. आणि मी जे लेक्चर करायची फिजिक्सचे, ज्या नोट्स काढायची, मॅम इथे येऊन आम्हाला पण त्याच नोट्स द्यायच्या आणि जे यूट्यूबवरून ते लेक्चर करतात तेच आम्हाला शिकवायचे. ही शाळा ग्रँड असून सुद्धा, 40% ग्रँड असून सुद्धा आमच्याकडून 10,000 रुपये फी वसूल केलेली आहे. गेल्या 25 वर्षापासून बेकायदेशीररित्याने विद्यार्थ्यांकडून कोट्यावधी रुपयांची फी वसूल केलेली आहे. या शाळेत 11वी 12वीला 80च मुलं उपलब्ध असतात प्रत्येक शाळेत, पण या शाळेत 184 मुलं इथे बेकायदेशीररित्याने फी वसूल करून इथे ऍडमिशन घेतलेले आहेत आणि ते मुलं कधी शाळेत येत नाही. मुंबई, महाबळेश्वर, नाशिक, पुणे इथल्या विद्यार्थ्यांना सुद्धा ऍडमिशन दिलेलं आहे. ते विद्यार्थी कधीच शाळेत येत नाही, तरी ते चांगल्या मार्कांनी पास होतात. परीक्षेपुरते येतात आणि त्यांना तरी 20 पैकी 20 जे शाळेकडून मार्क राहतात ना, 30 पैकी 30, तरी त्यांना आउट ऑफ मार्क राहतात. आणि जे विद्यार्थी रेग्युलर जातात, जे गावातले विद्यार्थी आहेत, त्यांना कमीत कमी 17-18च मार्क असतात.
त्याच्यामुळे तुला वाटतंय की तुमचं शैक्षणिक नुकसान होतंय?
शैक्षणिक नुकसान होत आहे आणि ज्या ज्या दोन प्रिन्सिपल सरांचे भांडण होते त्यांच्यामुळे मुलांच्या मनावर परिणाम होतात. मुलं शाळेत जाण्याचा नकार देतात. ते म्हणतात की आम्हाला तिथे शाळेत जाऊन काही उपयोग होत नाही.
तुम्हाला जेव्हा शिकवतात, तू म्हटले की युट्यूबमध्ये म्हणजे ऑन क्लासमध्ये, चालू क्लासमध्ये ते युट्यूबमध्ये बघून
नाही, ते आधी घरी पाहून येतात, युट्यूब मधून लेक्चर करून येतात आणि एका कोऱ्या पेजवर लिहून आणतात त्या नोट्स आणि त्याच नोट्स आम्हाला पुरवतात.
म्हणजे असं डायरेक्ट शिकवत नाही फळ्यावर?
नाही, डायरेक्ट त्या त्या शिक्षकांना वाचताच येत नाही, डायरेक्ट इंग्लिशच वाचता येत नाही. आम्ही जर सांगितलं तर आम्हाला सांगतात की तुम्हाला येत नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांनी आता कंप्लेंट केली होती ऑफिसमध्ये, तर ते त्या विद्यार्थ्यांची चूक काढतात की तुमचं लक्ष नव्हतं, तुम्ही मोबाईल पाहत होते.
मोबाईल अलाउड आहे का क्लासमध्ये?
सगळे विद्यार्थी मोबाईल आणतात. जर शिक्षकच शिकवत नसेल आणि मोबाईल अलाउड करायची गरजच नव्हती, तरी सगळ्या शिक्षकांची सगळे शिक्षक बोलतात. शिक्षक सुद्धा काही वेळेस लेक्चर करताना फोनवर बोलतात.
पालकांची आणि ज्या विद्यार्थ्यांची मागणी आहे ते आता सगळ्या ग्रामसभा पण घेतले. ग्रामसभेमध्ये सगळे पालकांचं तेच म्हणणं आहे की पूर्ण ग्रामसभेमध्ये पण त्यांचं असं म्हणणं होतं की ते चुकीचं चाललंय, त्यांच्या अंतर्गत भांडणामुळे शाळेवर परिणाम होतोय, शिक्षणाचा दर्जा घसरलेला आहे. तरी मंत्री साहेबांना मी विनंती करेन की लवकरात लवकर ते निर्णय द्यावा आणि काही करावं बा. सगळी आशा जी आहे पालकांची सगळे मंत्री साहेबांकडे, शालेय शिक्षण मंत्री आपल्याच तिथले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे हीच एक अपेक्षा आहे, त्यांनी लवकरात लवकर निर्णय देऊन चौकशी करावी एवढंच बोलतो.
मी सुनील धर्मा खैरनार, सरपंच, कुकाणे.
तुम्ही गावाचे प्रथम नागरिक आहात.
बरोबर.
त्या हिशोबाने ज्या विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे असं गावाकडून म्हटलं जात आहे, तर त्याचा तुम्ही काही कधी पाठपुरावा केला का?
हो.
तुम्ही त्यांच्याशी संपर्क केला का?
संपर्क करताना बघ, मागे आम्ही असं त्यांनी काय केलं होतं की संपर्क करताना असं झालं की त्यांच्या अंतर्गत भांडणामुळे शाळेला कुलूप लावण्यात आलं होतं. काही परीक्षा होती ते आम्ही त्या टायमाला येऊन त्यांनी त्यांना सरळ सांगितलं की तुमचे काही अंतर्गत भांडणं असेल ते बाहेर मिटवा, अगोदर इथं स्टुडंटना त्रास नाही. आम्ही कुलपं उघडली आणि शाळा मोकळी केली. पण त्याच्यात पण कर्मचाऱ्यांवर दबाव येतो त्यांच्या अंतर्गत भांडणामुळे. तो एक प्रश्न आहे की जे टीचर लोक आहेत ते सुद्धा दबावाखाली काम करतात, नेमकं ऐकायचं कोणाचं?
दैनंदिन शालेय पोषण आहार जो दिला जातो विद्यार्थ्यांना, त्यातही कंप्लेंटमध्ये असं म्हटलं गेलं आहे की फक्त निकृष्ट दर्जाची खिचडी देण्यात येते आणि उरलेला माल राजरोसपणे तो बाहेर विकतो.
बरं, मी ते काय अजून मी बघितलं नाही का चौकशी नाही, कारण मला पण आत्ताच 5 बार घेऊन 15-20 दिवस झाले, तर अजून केलं नाही, तर याच्या पुढे मी तीच चौकशी करणार आहे.
साधारण सामान्य जे माणूस आहे गावात, यांनी एवढा पाठपुरावा केला, एवढा एक संघर्ष उभा केला, त्याच्यामध्ये आपलं सहभागी काय?
हो. हो. त्यांनी भरपूर चांगली मेहनत केली त्यांनी करताय. पण काय माहिती की अधिकारी आणि अधिकारी वर्ग आहे तर रिस्पॉन्स चांगला देत नाही, कशावरून ते सांगता येत नाही, कारण काय त्यांना काय दिलं जातं की काय जातं की प्रेशर येतो ते काही सांगता येत नाही, पण ते निर्णयच लवकर घेत नाही आहेत. जर सगळे जर गावची मंडळी, विद्यार्थी, पालक हे सगळे पाठपुरावा करतायत तर त्यांचं एक काम आहे की त्यांनी कमीत कमी जे असेल कमिटी नेमावी, प्रशासक नेमावा, काहीतरी चौकशी करून चौकशी अहवाल द्यावा, एवढी अपेक्षा आम्ही त्यांच्याकडनं करतो. पण अधिकारी वर्गही कुठली चौकशी करत नाही, काही नाही की अहवाल देत नाहीये, काही नाहीये, तर त्यांनी तेवढं करावं असं.
डोंगरे साहेब आणि प्रवीण पाटील त्याचं नाव जास्त मतलब तोंडावर आहे, यांनीच काय का मतलब कारवाई केली?
हो. बरं, आता मी तर काय चौकशी केली नव्हती, पण आता त्यांच्या म्हणण्यानुसार असं आहे की त्यांनी घोंगडे साहेब आणि प्रवीण पाटील साहेबांकडे वेळोवेळी त्यांनी कागदपत्र दिले, पाठपुरावे केले, जाऊन भेटले. तर त्यांचं म्हणणं असं आहे की सगळ्या पालकांनी तर 3 महिन्यापासून पाठपुरावा करतायत, पण अजूनपर्यंत कुठलाही रिझल्ट नाही आहे. तर ते म्हणले की मंत्री साहेबांना पण भेटले, तर मंत्री साहेबांनी माझं असं म्हणणं आहे माझं की मंत्री साहेबांनी काळजीपूर्वक लक्ष घालून शाळेचा प्रश्न सोडवावा.
गावाचा नागरिक गौरव गोकुळ सोनवणे, तुम्ही इथं भेट दिल्याबद्दल तुमचं अभिनंदन न्यूजवाल्यांचं. जे तुम्ही कुकाण्या शाळेत आता आलेले आहेत, ही कुकाण्याची शाळा विद्या मंदिर नसून ही पैसे कमवण्याची एक फॅक्टरी आहे, बरोबर. हे पैशांसाठी हे मुख्याध्यापक काही पण करू शकता. राहिला विषय अधिकाऱ्यांचा, यांना जर आपण सांगितलं अधिकाऱ्यांना आम्ही माहितीचा अधिकार टाकू, हे डाय ओपन सांगतात, तुम्ही ज्या अधिकारीकडे जायचं त्या अधिकारी जा, त्या अधिकाऱ्यांना पहिले आम्ही पॅकेज दिलेलं राहतं, असं राजेंद्र लोढे यांचं म्हणणं आहे. हे पहिले मॅनेज करून ठेवता, त्याच्यामुळे वरती एक आहे. आणि शिक्षक भारतीचा अध्यक्ष असल्यामुळे कुठं पण दादागिरी करून कागद तो माहितीच्या अधिकारचं उत्तर देत नाही. त्याच्या अगोदर पण मी उपोषण केलेले आहे भरपूर बदल, पण अधिकारी साथ न दिल्यामुळे ही शाळेचा प्रॉब्लेम असा आहे. इथून बाहेरून मुलं येतात, 17 नंबरचा फॉर्म भरून भरपूर गुण प्राप्त करतात. कशामुळे? पैशामुळे. एक एक माणसाकडून त्यांनी 25-25, 30-30 हजार रुपये फी घेतलेली, डायरेक्ट पास करून द्यायची बोली असते ती. त्याच्यामुळे इथं सर्व प्रकार ह्या फॅक्टरी म्हणून पैसे कमवायचे, इथं विद्या मंदिरचा काही संबंध नाही. शिक्षण लोक विद्या मंदिर म्हणून पाठवता मुलांना, हे पैसे गोळा करायचं काम करताय. त्यांच्या इतके पैसे येतात ही शाळेमध्ये, त्यांच्या अंतर्गत पैशामुळे इतके वाद होतात, त्यांच्या वडिलांना सुद्धा मुख्याध्यापक मारतो, तो व्हिडिओ माझ्याकडे आहे. का पैशांवरती कोटी रुपयामध्ये फरक वाटा पाडायचा आहे त्यांना, तो वाटा पडत नसल्यामुळे मार खाता. अध्यक्षांना मुख्याध्यापक मारतो, अशी कोणती शाळा आहे महाराष्ट्रामध्ये की अध्यक्ष मार खातो मुख्याध्यापक? काय मुलं यांचं गुण घेतील आणि काय ही शाळा आहे कधी? शाळा नाही आहे, गोट फॉर्मसारखी पैसा कमवायची फॅक्टरी आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त इथं मीडियाने चांगलं प्रदर्शन करावं आणि लवकर शाळा कसे तात्पुरत चांगल्या स्वरूपात होईल याची काळजी दखल घ्यावी. धन्यवाद.